नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 9 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आली 60 क्विंटल, किमान दर आहे 1001, कमाल दर आहे 1171 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1137 रुपये. जात आहे लाल कांदा. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आले 4022 क्विंटल, किमान दर आहे 600 रुपये, कमाल दर आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आले 419 क्विंटल, किमान दर आहे 700 रुपये, कमाल दर आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव. आवक आले 455 क्विंटल, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1180 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1030 रुपये.